महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रभाग 15मध्ये भाजपाचा प्रचार जोरात. शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणुकीला केवळ काही दिवस उरले असताना शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये भाजपाच्या प्रचाराने वेग घेतला आहे. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा तसेच भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आज प्रभागात फिरून मतदारांशी संपर्क साधला. भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल, नगरसेवक पदाच्या उमेदवार श्री हर्षल विजयसिंग गिरासे, सौ केतकी राजेश भोई यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने परिसरातील निवडणुकीचे वातावरण आणखीनच रंगतदार झाले आहे. महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत केले, तर काही ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी विजयाचा आनंद व्यक्त केला. स्थानिक नागरिकांशी संवाद साधताना नेत्यांनी पक्षाच्या विकास कामांची माहिती दिली आणि प्रभागातील प्रश्नांवर उपाययोजना करण्याची हमी दिली. भूपेश पटेल आणि आमदार पावरा यांनी मतदारांच्या घराघरात जाऊन भाजपाच्या कमळ चिन्हाला समर्थने देण्याचं आवाहन केलं. मतदारांचा उत्साह पाहता प्रभाग 15सह शहरातील सर्वच 32 उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील अशी आम्हाला खात्री वाटते, असे मत नेत्यांनी व्यक्त केले. 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानात कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून भाजपाला जिंकवून देण्याचे आवाहन त्यांनी पुन्हा एकदा मतदारांना केलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर वाढत्या प्रचारामुळे प्रभागात राजकीय तापमान चांगलेच चढले असून सर्वच पक्षांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे.